वैयक्तिक भांडणातून चक्काजाम आंदोलन. धाराशिव तालुक्यातील कसबे तडवळा येथे आदिवासी समुदायात भांडण. वैयक्तिक भांडणातून एकाला चाकूने भोसकले. आदिवासी समाजाकडून लातूर बार्शी रोडवर चक्काजाम आंदोलन. महामार्ग जाम केल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा. पोलीस घटनास्थळी दाखल. तडवळा गावात तणावाचे वातावरण. पोलिसांकडून रोडवरील जमाव पांगवण्याचे प्रयत्न. आदिवासी समुदाय आक्रमक. महिला, मुलांबाळांसह महामार्ग केला जाम.
कल्पना शिवाजी पवार. तानाजीनं आणि तानाजीच्या बायकोनं ते चालले होते चहा प्यायला आणि दुसऱ्याला बोलत असताना त्यांनी खसकावून त्यांनी अंगावर ओढून घेतलं. अंगावर ओढून घेतल्यावर त्यांनी खसकावून चाकू काढला. चाकू काढला की त्यांनी की म्हणलं तुला डायरेक्ट तुला फाडून टाकणार असं म्हणल्यावर पोरानं त्याच्या मागोमाग पोरगा आलंय. त्या पोरानं डायरेक्ट कुऱ्हाड घातली त्याच्या मानावर. मानावर कुऱ्हाड घातल्यावर
म्हणजे कुऱ्हाड लागल्यानंतर दुखापत झाली आहे काय?
हा दुखापत झाली, दुखापत झाली आणि रक्त भंबाळ झालेला आहे आणि शुद्ध नाही अजून त्याला, त्या अजून शुद्धीवर नाही ते माणूस. अशानं दोनदा झालंय. एका दुसऱ्या बी 2-4, 4-5 वर्षाच्या आधी बी असं झालं, त्यांनी असंच केलंय.
बरं, तुमच्या मागण्या काय?
हा,
तुमच्या मागण्या काय?
त्यांना अटक करायला पाहिजे. आमची मागणी त्यांना अटक करायला पाहिजे.
बर,
अटक नाही केलं तर पुन्हा पुढे अजून वाढणार आहे.
ह्याच्यात पोलिसांनी तुम्हाला काय सहकार्य केलंय का?
नाही, अजून पोलीस बी मारायला येते ती आणि धमकी देते ते पोलीस लोक.
काय म्हणून धमकी देतात?
अजून दोघा तिघाला मारायचं, अजून दोघा तिघाला मारायचं, त्यांना जीव मारायचे त्यांना.
धमकी काय म्हणून देतात? कोण धमकी देत आहे?
तानाजी आणि आबा पवार, आबा पवारचे पोरवा ही मारायला तयार आहे ते.